आपल्या महाराष्ट्रात गेली 34 वर्ष पूर्ण करून 35व्या वर्षात पदार्पण केलेली विवाह संस्था आपुलकी विवाह संस्था. संस्थापक व अध्यक्ष श्री राजेंद्र खिरीड सर वधूवरांचे लग्न जुळवण्यासाठी सदैव तत्पर आहेत. आमच्या आपुलकी विवाह संस्थेत ऑफलाईन पद्धतीने काम केले जाते. कुठल्याही वधूवरांना भेटण्यासाठी आमच्या संस्थेत प्रत्यक्ष भेट द्यावी. आमच्या आपुलकी विवाह संस्थेचा पत्ता, लोकेशन, फोन नंबर यूट्यूब चॅनलवरही मिळेल. आम्ही कोणताही बायोडाटा पाठवण्यास इंटरेस्टेड नाही, कारण नुसता बायोडाटा पाहून मुलामुलींचे लग्न ठरत नाही. याचं कारण आजकाल मुलं मुली फक्त बायोडाटा पाहतात आणि त्यात काहीतरी दोष काढतात. नुसतीच पत्रिका मागवली जाते. या पद्धतीने लग्न ठरत नाही. यामुळे आमचे राजेंद्र सर मुलीला आणि मुलाला योग्यतेनुसार बायोडाटा पाठवतात व प्रत्यक्ष भेट घडवून आणण्याचा प्रयत्न करतात, तरच आज लग्न ठरू शकते. त्यामुळे आपल्याला लग्न करायचे असल्यास आपुलकी विवाह संस्थेच्या ऑफिसमध्ये येऊन प्रत्यक्ष श्री राजेंद्र खिरीड सरांना भेटणे गरजेचे आहे. सुंदरतेच्या नादात अडकू नका. तुमच्या लग्नाचे वय केव्हा निघून जाईल ते तुम्हाला समजणार नाही. आपुलकी विवाह संस्थेच्या खालील दिलेल्या पत्त्यावर प्रत्यक्ष भेट द्या व आपला योग्य जोडीदार निवडा. आमचा पत्ता: रिलायन्स मार्ट समोर, गाढवे बिल्डिंग, क्राऊन बेकरीवरील दुसरा मजला, शॉप नंबर 2, नांदेड सिटी रोड, पुणे. संपर्क क्रमांक 9322569897 अथवा 9766692118. वेबसाईट www.apulkivivahsanstha.com. आपुलकीनेच मिळेल सुखाचा मार्ग खरा.